नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. धक्कादायक बातमी समोर येत आहे. स्लिम होणं तरुणीच्या जीवावर बेतलं आहे आणि डाएटमुळे अठरा वर्षीय मुलीचा मृत्यू झाला आहे. हे धक्कादायक प्रकरण नेमकं कुठलं आहे याविषयी संपूर्ण माहिती जाणून घ्यायचीच आहे, पण तत्पूर्वी तुम्ही आपल्या C M Marathi news चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. केरळमधील कन्नूरमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका अठरा वर्षाच्या मुलीचा डायटिंगमुळे मृत्यू झाला आहे. मुलीने तिचं वजन कमी करण्यासाठी ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या मदतीनं एक खास डाएट प्लॅन फॉलो केला होता. याआधी देखील वजन वाढण्याच्या भीतीने तिने जेवण सोडलं होतं. कन्नूरमधील कुथुपरंबा येथील रहिवासी श्रीनंदाचा थालास्सेरी येथील रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. ती व्हेंटिलेटर सपोर्टवर होती. याच दरम्यान तिच्यावर कोझिकोड मेडिकल कॉलेजमध्ये देखील उपचार झाले. नातेवाईकांचं म्हणणं आहे की वजन वाढण्याच्या भीतीने श्रीनंदा जेवायचीच नाही आणि खूप व्यायाम करायची. ती लिक्विड डाएट घेत होती. श्रीनंदा मट्टनूर पजहस्सी राजा एन एस एस कॉलेजची विद्यार्थिनी होती. वैद्यकीय तज्ज्ञांच्या मते हे एनोरेक्सिया नर्वोसा असू शकतं. हा जेवणासंबंधित एक आजार आहे. कोविड नंतरच्या काळात ही प्रकरणं अधिक दिसून आले आहे. खाण्यापिण्याबाबतच्या मूर्खपणामुळे अशी अनेक प्रकरणं यापूर्वी उघडकीस आली आहे. अनेक वेळा चुकीचं डायटिंग आणि बॉडी बनवण्यासाठी स्टिरॉइडचा वापर यामुळे अनेक लोकांचे जीव गेले आहेत. गेल्या वर्षी एका चौदा वर्षाच्या मुलाने सोशल मीडिया चॅलेंजमध्ये भाग घेताना मसालेदार चिप्स खाल्ले, ज्यामुळे त्याचा मृत्यू झाला. त्यात मोठ्या प्रमाणात मिरची मिसळली होती. मुलाच्या शवविच्छेदन अहवालातून अनेक मोठे खुलासे झाले होते. पहिली गोष्ट म्हणजे चिप्समध्ये मोठ्या प्रमाणात मिरची होती आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुलाला जन्मजात हृदयरोग होता, अशी माहिती समोर आली होती. ही घटना जरी अमेरिकेतील असली तरीही भारतामध्ये देखील अशा विविध प्रकारच्या घटना आजकाल पाहायला मिळत आहे. त्यामुळे खाण्यापिण्यावर लक्ष ठेवणं तितकंच गरजेचं झालेलं आहे. तर ही दुर्दैवी घटना ऐकल्यानंतर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या C M Marathi news चॅनलवर पाहत राहा. धन्यवाद.